कराड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात मी नगराध्यक्ष या पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे अर्जामध्ये कोणतीही त्रुटी राहिलेली नाही आणि त्याचं जे दाखला आहे तो मला मिळालेला आहे आज शहीद दिन आहे आदिवासी बिरसा मुंडे यांचा अनेक लोकांनी या भारत भारतमातेसाठी बलिदान दिलं आणि त्या लोकांना इंग्रजांनी काय वागणूक दिली आपल्याला माहिती आहे काही शतकाहून जी रम्य पहाट पाहायला मिळाली आपल्या सगळ्यांना ती केवळ आणि केवळ शहीद झालेल्या या लोकांच्यामुळं आता पहा आज मी अर्ज भरताना ज्या शहीदांच्या असलेल्या बलिदानावर जे स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्याचा मिळालेल्या आविष्काराचा मुकुटमणी भारतमातेला अर्पण केला तो संविधानाच्या बाबासाहेबांच्या मेहनतीमुळे रत्नाकरा धौतपदाम हिमालय किरीटिणीम ब्रह्मराजर्ष रत्नाढ्याम वंदे भारत मातरम भारत मातेला वंदे मातरम म्हणून किती जणांनी फास लावले आणि त्याच्या संदर्भात नागरिकांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्या या देशाचं चांगलं व्हावं या देशाचं उत्थान व्हावं म्हणून बाबी बाबासाहेबांनी जे अविरत श्रम घेतले आणि हे संविधान लिहिलं त्याच्याशी नतमस्तक होऊन मी या ठिकाणी आज अर्ज भरलेला आहे आणि मला वाटतं आहे की मी माझी आर्थिक परिस्थिती फार मोठी चांगली आहे असं नाही तरी परंतु जर लोकांनी ही निवडणूक हातात घेतली तर काय होऊ शकतं याचा आविष्कार एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्याला निश्चित आणि नेहमीपणानं बघायला मिळालेलं आहे याच्यापेक्षा मी अधिक काय सांगू